समस्या म्हणजे रस्ते, वाहतूककोंडी, कचरा आणि पाणी या कायम असल्याचं भिवंडीकर सांगतायत. पाहूया.
स्थानिक स्वराज्य पातळीवरच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर होत आहेत. महानगरपालिकेच्या निवडणूक देखील या ठिकाणी जवळ येऊन ठेपलेली आहे. त्या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर चर्चा करणार आहोत नागरिकांशी की नक्की त्यांच्या काय अपेक्षा आहेत, येणारे जे उमेदवार असतील किंवा नगरसेवक असतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत. चहाच्या कट्ट्यावरती या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. प्रथम आपण देखील या ठिकाणी चहा घेणार आणि आपण बघू शकतो या ठिकाणी की चहाच्या कट्ट्यावरती अनेक जण जे आहेत ते आपले गप्पा या ठिकाणी करत असतात. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या देखील अनेक गप्पा गोष्टी या ठिकाणी होत असतात. प्रथम आपण जाणार आहोत, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी की जर आपण पाहिलं तर महानगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत, कधी निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आपण जर पाहिलं या ठिकाणी तर नागरिकांच्या उमेदवारांकडून काहीतरी अपेक्षा असतात, तर त्या काय अपेक्षा?
नागरिकांच्या साहजिकच भरपूर काही अपेक्षा आहेत, पण गेल्या ज्या इलेक्शन झाल्या 2017 नंतरचं जे इलेक्शन आहे ते इलेक्शन झाल्यानंतर तो काळ साधारणतः कोरोनाचा पण होता. त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी डेव्हलपमेंटच्या तर काही झाल्याच नाहीत. भिवंडी शक्यतो भिवंडी महानगरपालिकेमध्ये भिवंडी महानगरपालिकेतले जे काही नगरसेवक आहेत त्यांचं मुळात डेव्हलपमेंटवर कोणतंच लक्ष नव्हतं. त्याच्यानंतरचा जो आहे 4-5 वर्षाचा जो कालावधी त्याच्यामध्ये प्रशासक लागले होते, त्या प्रशासकांनी पण काही व्यवस्थितरित्या काम केलं नव्हतं. साधारणतः नागरिकांच्या अपेक्षा मूलभूत असतात, म्हणजे ज्या कॉमन एक तर पिण्याचं पाणी असेल, स्ट्रीट लाईट असेल, गटरची व्यवस्था असेल, रोड रस्ते असतील. आजच्या तारखेला तर समजा जे काही रस्ते RCC रोडचं काम चालू आहे ते तर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून चालू आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून साधारणतः ब्रिजवरची जी कामं आहेत ते रस्त्याचे खड्डे पण बुजवण्यात आले नाहीत.
आज भिवंडीमध्ये आज 20-25 वर्षापासून महानगरपालिकेमध्ये नगरसेवक निवडून येतात, पण लोकांच्या अपेक्षा अजून पूर्ण करत नाही. जे रस्ते बनवतात, बाजूला फुटपाथ वगैरे बनवत नाही आणि काही नाही. आणि भिवंडीमध्ये एवढा त्रास होतो आज धुळीमुळे लोकांना फार रोगराई व्हायला लागले. त्यामुळे मी प्रशासनाला सांगू इच्छितो की तुम्ही लक्ष देऊन भिवंडी डेव्हलप करण्यासाठी काहीतरी एक मदत करा. माझं एवढं सांगतो.
दुसरीकडे आपण जर पाहिलं तर येणाऱ्या निवडणूक आता जवळ आहे, तोंडावर ठेपलेला आहे, कधीही महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आपण या उमेदवारांकडून जे निवडून येणार आहेत, जे आपले भविष्य, आपले इथली जी समस्या सोडवणार आहेत, त्यांच्याकडून नक्की काय अपेक्षा ठेवणार आहेत?
एक नागरिक म्हणून तर आमच्या अपेक्षा असतील की आम्ही एक सुशिक्षित आणि नॉलेज असलेल्या व्यक्तीलाच निवडून दिलं गेलं पाहिजे. मुळात त्याला प्रशासकीय कामाचा म्हणजे अनुभव असला पाहिजे आणि तो लोकांना घेऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम करेल अशा जो कोणी उमेदवार असेल त्या अशा उमेदवारांना जनतेने त्यांना निवडून दिलं पाहिजे, कोणत्याही आमिषाला बळी न पडता.
रस्ते म्हणजे आता रस्ते बनवले की कधी पण कोणी पण पाईप टाकतो, तर झालेला रस्ता खोदतात, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पण खोदतात. मग आधीच ती सुविधा करायची, पूर्ण काम ते करा असं आमचं बोलतं. नंतर तुम्ही एकदाच करा, नंतर परत सिमेंटच्या वर झाला तुम्ही खोदतील तर परत त्रास होणार, खड्डे होणार. हे नगरसेवकांनी बघितलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. कोणी रात्री 1:30 वाजता रस्ते खणतात सगळे झोपल्यावर, महापालिकेचं लक्ष नसतं, महापालिका तर तेव्हा बंद असते, कर्मचारी नसतात तेव्हा रात्री 1:30-2 वाजता पण आमचे ते रस्ते खोदतात आणि पाईप टाकतात, सिमेंट रोड खोदून पाईप टाकलेले आहेत.
नाही, काम दिसत नाही. आता काही या भिवंडीमध्ये पहिली गोष्ट तर माझं हे बोलणं आहे का स्वच्छतेचा विषय झाला किंवा ट्रॅफिकचा विषय झाला, हे दोन विषय खूप गंभीर आहेत. आणि भिवंडीत दोन गट असल्यामुळे तरी पण ते एकत्र राहतात. या दोन गटात कधी वादसुद्धा होत नाहीत, बरोबर. फक्त माझी एकच मागणी काय आहे का इलेक्शनला प्रामाणिकपणे काम करा, न पैसे घेता काम करा, आणि तर आपल्याला एका नगरसेवकाकडून अपेक्षा ठेवली जाईल. जर आपण पैसे घेऊन वोटिंग केली तर मग आपण नगरसेवकाकडून काहीच आशा धरू शकत नाही.
काय अपेक्षा?
आज जवळजवळ 4 वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये इलेक्शन झालेलं नाही आहे. तर प्रशासक अजूनपर्यंत कुठल्याही जबाबदारीने कुठलंही काम केलेलं नाही आहे. माझं एवढंच विनंती आहे, प्रशासकांनी हे सगळं लक्ष देऊन काम करायला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं आहे की चहाच्या कट्ट्यांवरती आपण चर्चा करत होतो. महानगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत. कधीही निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने नागरिकांच्या अनेक समस्या या ठिकाणी आपण जाणून घेतल्या. विशेषतः नागरिकांच्या या समस्या आहेत की रस्ते असतील, आरोग्य असेल, या ठिकाणी स्ट्रीट लाईट असेल, गटारी असतील, कचरा असेल, अशा अनेक चर्चांना त्यांनी आपल्यासोबत साथ दिलेली आहे आणि त्यांच्या मागण्या आहेत का या सर्व मागण्या ज्या आहेत त्या येथील उमेदवारांनी पार पाडल्या पाहिजे आणि त्याला पूर्ण केल्या पाहिजे. उमेदवार जे आहेत ते निवडून येतात आणि त्यानंतर या सर्व मागण्यांकडे ते दुर्लक्ष करतात. त्यांनी ते दुर्लक्ष न करता त्यांच्या या मागणी पूर्ण करण्यात याव्या अशी त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.
जर्मनीशी तुलना होणाऱ्या परभणी शहराची अवस्था महापालिका होऊन 14 वर्षानंतरही एखाद्या खेड्यासारखीच आहे असं म्हणावं लागेल. कारण शहरात ठिकठिकाणी खोदून ठेवलेले अनेक रस्ते, रस्त्यांवर पडलेले खड्डे, प्रचंड प्रमाणात उडणारी धूळ.